हॅलो, मी विजया किशोर शिवलकर. आम्ही राहणार बदलापूरला. तर 2021 साली आम्ही हा रूम म्हणजे जागा फ्लॅट आम्ही बुकिंग केलं आणि ती पण आम्ही बघितलं नव्हतं, ऑनलाईनच केलेलं, म्हणजे बघितलंसुद्धा नव्हतं. आम्ही व्हिडिओ बघितलेले. आम्हाला खूप शोधलं आम्ही घरासाठी, म्हणजे माझ्या गावाला आईच्या इकडे पण मी खूप शोधलं. म्हणजे आम्ही 2 वर्ष प्रयत्नच करत होतो की शोधायचं, पण मला काही मनासारखी जागाच मिळत नव्हती. तर मी सरांचा व्हिडिओ बघितला, नंतर म्हटलं आपण बघूया, ट्राय करून बघूया. एक तर लॉकडाऊन होतं, त्याच्यामुळे आम्हाला काही येता येत नव्हतं इकडे, म्हणजे बघायचं कसं आम्ही. मग म्हटलं जाऊ दे. मी जेव्हा मग फोन केला तर सोनाली होती. मग सोनालीला सांगितलं की मला पण रूम घ्यायची आहे, म्हणजे मिळेल का? मग तर म्हणाले मिळेल ना, पण बघा तुम्ही म्हणजे प्रयत्न करा, बघा म्हणजे कसं वाटतंय काय. पण म्हटलं आता जाता येत नव्हतं, म्हटलं आता काय करायचं. तर मग इच्छाच होती की नाही, म्हणजे जे सरांचे म्हणजे हे होते ना, ते मी खूप म्हणजे व्हिडिओ वाचले होते. म्हटलं नाही, हे माणसं म्हणजे मला चांगली वाटली, म्हणजे असं की करूया आपण प्रयत्न करूया, प्रयत्न करायला हरकत काय नाही. म्हणून मी सोनालीला फोन केला, म्हटलं आहे का? तर त्या म्हणाल्या की आहे म्हणून, बघा तुम्हाला पटतंय का? तर म्हटलं नाही, मला बुकिंगच करायची आहे. तर सरांना मी फोन केला, सर बोलले तुम्ही जागा आधी बघा पाहिजे तर कसं वाटतंय. म्हटलं मला लॉकडाऊनमुळे येता येत नव्हतं, म्हटलं जाऊ दे सर, म्हटलं मला बुकिंग करायचंच आहे, कसं पण करा पण करा. मग मी बुकिंग केलं आणि त्याच्यानंतर मग मी 2022 साली म्हणजे येऊन बघून गेले ते, म्हणजे ते रिकामाच फ्लॅट होता. तर मग मला आवडलं, एरिया आवडला हा. त्याच्यानंतर मी बँकेचं म्हटलं आता काय करायचं, कारण ह्यांची रिटायरमेंटला 2-3 वर्ष दूर होती. म्हटलं तर मला लोन करायचं होतं तर कसं होणार. मग सरांना मी सोनालीला मी फोटो वगैरे पाठवले, बोलली की पाठवा म्हणून, बघूया आपण ट्राय करूया बँकेमध्ये. मग सोनालीने ट्राय केलं. मग बँकेमध्ये आम्ही आपल्या बँकेमध्ये जाऊन चौकशी केली त्यांनी. मग त्यांनीच आम्हाला सांगितलं होईल पास. मग सरांनी खूप म्हणजे आमची मेहनत एवढी घेतली की आम्हाला लोन इथे कुठेच मिळाला नसता, म्हणजे सरांनी आम्हाला करून दिला आणि त्यांचे एवढे आभार की मला खूप म्हणजे हे झालं की म्हटलं एवढ्या वयामध्ये, कारण रिटायरमेंट जवळ आलेली आणि लोन कोण देणार मला. तर मला म्हणाले काय काळजी करू नका, आपण प्रयत्न करू. आणि मग सरांनी मला लोन वगैरे पास करून दिला, सगळं ओके झालं, पैसे वगैरे भरले आणि मग झालं. मग बुकिंग झाल्यानंतर मग जागेसाठी मी इथे बघून म्हणजे बघायला आली की कसं वाटतंय काय, तर मला एरिया खूप आवडला. असा एरियाच नाही आहे कुठे आपल्या इथे रत्नागिरीला, कुठेच एरिया असा नाही आहे डेव्हलप. मग बघितलं तर म्हटलं चालेल आम्हाला, ओके. आणि मग दत्तगुरूंच्या कृपेने खूप मला छान वाटलं. आणि मंदिर पण खूप म्हणजे मंदिर आहे, उत्सव आहे, म्हणजे म्हणजे एकदम म्हणजे हे झालं, एवढं मी सांगू शकत नाही असं एवढं मला म्हणजे खूप म्हणजे असं भरून आल्यासारखं.